श्री स्वामी समर्थ. शब्द फक्त शब्द नसतात, ते जर श्रद्धेने उच्चारले तर ते बनतात मंत्र. आणि मंत्र जर श्री स्वामी समर्थांचा असेल तर तो होतो कृपाप्राप्तीचा जिवंत स्रोत. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या आवडत्या Vaidik Gyan Marathi या यूट्यूब चॅनलवर, जिथे भविष्य, अध्यात्म आणि विज्ञान यांचा सुरेख संगम अनुभवायला मिळतो. मित्रांनो, आपण जाणून घेणार आहोत श्री स्वामी समर्थ मंत्राची दिव्य ताकद. हा मंत्र का जपावा, त्यामागील आध्यात्मिक आणि वैज्ञानिक सत्य काय आहे आणि या मंत्राने आजवर हजारो भक्तांचे आयुष्य कसे बदलले आहे ते. चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. ओम अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमः. अभयदाता म्हणजे भय दूर करणारे, श्री स्वामी समर्थ म्हणजे सर्व शक्तिमान, सर्वत्र व्यापलेले, संकटावर मात करणारे. या मंत्रात आहे संरक्षण, समाधान आणि सद्गतीचा आशीर्वाद. स्वामी समर्थांचं स्मरण केवळ मंत्र नाही, ते आहे एक अनुभव. ज्यांनी अनुभवलंय त्यांचं जीवन बदललंय, ज्यांनी जपलंय त्यांना संकटांचा सामना करायला बळ मिळालंय. तुम्हाला कधी वाटतं का आयुष्यात सगळं थांबलंय, सतत संकट, अपयश, मानसिक अशांतता? अशा वेळी एक गोष्ट हृदयात साठवून ठेवा, श्री स्वामी समर्थांचा मंत्र कधीच अपयशी ठरत नाही. जाणून घेऊया श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप कसा करावा. दररोज सकाळी उठल्यानंतर, रात्री झोपण्यापूर्वी शांत चित्ताने, एकाग्रतेने 11 किंवा 21 वेळा मंत्र जपा. ओम अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमः. एका छोट्याशा धूपदिव्याच्या प्रकाशात स्वामींच्या फोटोसमोर बसून मनोभावे हा जप करा. त्यांना नम्रतेने म्हणा, स्वामी मला बळ द्या, आश्रय द्या. आणि मग अनुभवा किती शांतता, समाधान आणि समाधान तुमच्या मनात उतरतंय. जाणून घेऊया श्री स्वामी समर्थ मंत्राचा वैज्ञानिक दृष्टिकोन. शास्त्र सांगतं, जेव्हा आपण विशिष्ट ध्वनींचा जप करतो तेव्हा आपल्या मेंदूत सकारात्मक कंपने निर्माण होतात. श्री स्वामी समर्थ मंत्र हा एक बीज मंत्र आहे जो आपल्या चेतनेला जागृत करून आपलं आंतरिक बळ वाढवतो. जाणून घेऊया काही भक्तांचे अनुभव. एका आईने संकटात असलेल्या मुलासाठी जप केला. एका बेरोजगार तरुणाने श्रद्धेने जप सुरू केला. कोणीतरी गंभीर आजारातून सावरलं. हे सगळं काही चमत्कार वाटेल, पण ते आहे श्रद्धेचा परिणाम, श्री स्वामी समर्थ मंत्राचा अनुभव. जाणून घेऊया श्री स्वामी समर्थ मंत्राचे फायदे. या मंत्राच्या सातत्यपूर्ण जपामुळे मानसिक संतुलन मिळतं, अपयशाचं रूपांतर यशात होतं, दुःस्वप्न, व्याधी आणि भीती दूर होते आणि आयुष्याचा मार्ग स्पष्ट होतो. कारण श्री स्वामी समर्थ तिथं अडथळा राहत नाही.
मित्रांनो, स्वामी समर्थ म्हणजे केवळ एक संत नाही, ते आहेत अनुभवण्याची प्रक्रिया. म्हणून मित्रांनो, एके दिवशी हा मंत्र जपा मनापासून, श्रद्धेने, शांततेने आणि अनुभवा स्वामी समर्थांची कृपा तुमचं आयुष्य उजळवते. जय श्री स्वामी समर्थ. तुम्हाला जर हा मंत्र उपयोगी वाटला असेल तर आपल्या अनुभव कमेंटमध्ये जरूर शेअर करा आणि अशाच भक्तिपूर्ण ज्ञानवर्धक माहितीसाठी Vaidik Gyan Marathi या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.